yawal तालुक्यातील अंजाळे येथील मोर नदीच्या पुलावर भुसावळकडून यावलकडे येणाऱ्या दुचाकीचा व यावलकडून भुसावळकडे जाणाऱ्या ट्रकचा अपघात घडला. या अपघातात एक 50 वर्षीय इसम ठार झाला आहे. मयत इसम हा टाकरखेडा, तालुका yawal येथील रहिवासी असून हा अपघात शनिवार दिनांक 4 octomber रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडला असून नागरिकांनी yawal पोलिसांना माहिती दिली आहे. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल होत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. अंजाळे, तालुका yawal या गावातून भुसावळकडे जाताना मोर नदीवर पूल आहे. या मोर नदीच्या पुलावरून भुसावळकडून यावलकडे मोटरसायकल क्रमांक MH 19 DQ 7369द्वारे संतोष धनगर, वय 50, राहणार टाकरखेडा, तालुका yawal हे येत होते. तर यावलकडून भुसावळकडे भरधाव वेगात ट्रक क्रमांक MH 34 BG 5015 घेऊन चालक जात होता. दरम्यान अंजाळे येथील मोर नदीच्या पुलावर या दोघं वाहनांचा अपघात घडला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार संतोष धनगर, वय 50 हा जागीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी तातडीने अंजाळे येथील ग्रामपंचायतचे सदस्य आनंद सपकाळे, नितीन सपकाळे, बाळू सपकाळे, अनिल सपकाळे, मंगेश कोळी, संदीप सपकाळे यांनी धाव घेतली. तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली व पोलीस आता घटनास्थळी दाखल झाले आहे. मयत संतोष धनगर यांचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला जात असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अपघाताचा gunha दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. दरम्यान मागील आठवड्यातच अंजाळे येथील याच पुलावर अचानक दुचाकीला म्हशीने धडक दिल्याने एक 57 वर्षीय इसमाचा देखील मृत्यू झाला होता. सातत्याने या ठिकाणी अपघात घडत असून या पुलावर वळणा ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढलेली आहे. यामुळे वळणावर समोरील येणारे वाहन चालकाला दिसत नाही, म्हणून अपघात घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी वळणावरील झाडे झुडपे छाटावीत अशी मागणी होत आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, बॉक्स चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
Two व्हीलरवाला. उधर ले लो गाडी.
मला तर असं वाटतंय की तोच घिसनीन पोलीस आले थोड्या वेळात.
yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.